माय नेम इज माधव कांदरे सुरुची क्लास 3 आता गडे करतात हा डू यू लाइक टू डू आई लाइक टू स्विम मला पोहायला आवडते आई लाइक टू एक्सरसाइज मला वॉक करायला आवडते आई लाइक टू जंप मला आऊ उड्या आवडते आई लाइक टू स्पीक इंग्लिश मला इंग्लिश बोलायला आवडते फिर नाही कम अर्जुन कम बघा किती छान बोला जे जे तुम्हाला

आय लाइक टू इट मॅंगो मला आंबा खायला आवडतो अजून तुला काय खायला आवडत आय लाइक टू इट आय आय लाईक आय लाईक जेम इट आय लाइक आय लाइक जम आवडते घड अजून तुला काय आ आय लायक टू आय लायक टू टू प्ले प्ले काय करतो कबड्डी का खो खो प्ले प्ले आय लायक टू प्ले आय लायक टू प्ले खो खो वेरी नाईस क्लब वन ओ वेरी नाईस कब्बडी अरे गर मावडे लाईट घर क्लास